पद्धत आहे तो capital tax value based system आहे. मग आम्ही जे नहीं तो वो फिर वो ओपन प्लॉट को लगा ही नहीं सकता.
त्याच्यामध्ये अजून तुमची एक अमेंडमेंट असली पाहिजे की प्रत्येकाने जो ओपन स्पेस आहे तिथे पाटी लावून टाकायची. हा माझा
सर, आपण मनपा आयुक्तांची भेट घेतली आज, काय चर्चा झाली?
वर्तमानपत्रातून, सगळ्याच वर्तमानपत्रातून आज बातम्या आल्या आहेत, कालही काय आल्या होत्या की रेडी रेकनरप्रमाणे त्या ठिकाणी पूर्णपणे असा निर्णय घेतला यांनी की आम्ही तो टॅक्स वाढवणार आहोत. त्यामुळे नागरिकांचे कालपासनं, रात्रीपासनं, सकाळपासनं खूप फोन आले. मग आम्ही त्यांची आता भेट घेऊन शिवसेना पक्षातर्फे आम्ही सांगितलं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे, की कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा वेळेस पुढे निवडणूक आहे, हे आहे, अजून इथं महापालिका अस्तित्वात नाही आहे, जनरल बॉडी असली पाहिजे, जनरल बॉडीच्या माध्यमातून सगळं केलं पाहिजे, पण तुम्ही लगेच त्या ठिकाणी वाढवता म्हणजे काय? त्यामुळे मी असं नाही बोलत, मला हे वर्तमानपत्राची कटिंग दाखवले मी. म्हटलं ते नाही, ते म्हणे आम्ही बोलतो काय आणि ते छापतात काय, म्हटलं ते तुम्ही पहा. त्यामुळे आता आम्ही त्या ठिकाणी मी स्वतःच त्या ठिकाणी प्रेस नोट काढून देईल ते, परंतु असं म्हणून चालणार नाही. शेवटी तुम्ही महापालिका आज जरी लॉसमध्ये असेल तरी त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लोकांची परिस्थिती खूप डाऊन आहे. अनेकांचे पगार होत नाही, अनेकांना त्या ठिकाणी भयंकर त्रास आहे आणि तो इतका त्रास आहे की त्याच्यामुळे ते पैसे भरू शकत नाही. तुम्ही अजून जर वाढवून घेतलं तर काय, पण नवीन घरं जे होत आहेत तर त्या त्यांना त्या ठिकाणी म्हणे आम्ही हे करू. नवीन घरं होत असताना त्या ठिकाणी जे काही परमिशन तुम्ही देता त्याच वेळेस केलं पाहिजे. पण आज मात्र या ठिकाणी आम्ही स्पष्ट सांगितलं की आम्ही तुम्हाला वाढू देणार नाही. शिवसेना पक्षातर्फे त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आमचा कडकडीत विरोध आहे की आता अशा वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला करता येणार
त्यांनी काय आश्वासन दिलं?
नाही. त्यांनी सांगितलं खुलासा, आम्ही खुलासा करतो, आम्ही असं बोललो नाही तसं नाही, पण त्यांचा विचार आहे. हळूच म्हणता मला वाढू देणार, म्हणजे महापालिका अस्तित्वात आल्यानंतर ते सगळं व्यवस्थित होईल, पैसेच नाही आमच्याकडे, पैसे तरी येतील, पण पैसे येतील म्हणून तुम्ही नागरिकावर असं हे करू शकत नाही. एकतर महानगरपालिकेला त्या ठिकाणी जर आता पाण्यासाठी सुद्धा आठशे बावीस कोटी रुपये मिळतात, ते सॉफ्ट लोनच्या माध्यमातून मिळतात आणि मग ते टॅक्स कोण म्हणजे सगळेच त्या ठिकाणी तुम्ही असं करता, म्हणजे सरकारतर्फे मागा ना पूर्ण किंवा आम्हाला म्हणजे कोणतेही लोन बिन न करता आम्हाला तसे द्या म्हणून. पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आपली महानगरपालिका जरी छोटी असली तरी इथे बरेच जण मंत्री बिंत्री असतात, सगळे येऊन जातात, सगळ्यांना ते इथं sambhajinagarकडे लक्ष असतं, पण पैसे मात्र द्यायला त्यांच्याकडे पैसा नाही आहे. आणि म्हणून आम्हालाही आम्ही सांगितलं की तुम्ही सध्या कोणताही एकही टॅक्स वाढायचा नाही. तर महापालिका असं कुठेच वाढले नाही ना, mumbai महापालिकेत तीन वर्षापासून वाढवलं नाही, कुठेच वाढले नाही, आणि आपल्या इथेच कसे काय वाढवता तुम्ही, असं आम्ही त्यांना बोललो, स्पष्ट बोललो. म्हणजे धमकी तर नाही दिली म्हणजे अशी, पण त्यांना सांगून दिलं, नंतर आम्ही आंदोलन करू म्हणून.
ओके.